प्रकरण अकरा. माझं प्रापंचिक खाजगी आयुष्य आणि व्यावसायिक आयुष्य सुरुवातीपासूनच मी संपूर्ण अलग अलग ठेवलं होतं. माझी पत्नी कुंदा ही म्हणजे आपल्या समाजातील उच्च मध्यमवर्गीय सुशिक्षित सुसंस्कृत स्त्रीचा अगदी आदर्श नमुना होती. यात टीकेचा यत्किंचितही अंश नाही. स्त्रीची आणि पुरुषाची कार्यक्षेत्र वेगवेगळी आहेत असं मी मानतो. पुरुषाला जसं व्यवसाय आणि घरदार दोन्ही चालवता येत नाही, तसं स्त्रीलाही बाहेरची नोकरी आणि आपल्या पतीचा संसार दोन्ही सांभाळता येणार नाही. जेथे आर्थिक आवश्यकताच असेल तिथे पती पत्नी दोघांनी अवश्य नोकरी करावी. माझ्या घरी तशी आवश्यकता अजिबात नव्हती, तेव्हा कुंदाच्या नोकरीचा प्रश्न कधी उपस्थित झालाच नाही. मला माझ्या मागे घराच्या विवंचना नको होत्या. मी कुंदाला संपूर्ण आर्थिक स्वातंत्र्य दिलं होतं. तिच्या कोणत्याही खरेदीचा, व्यवहाराचा, खर्चाचा कधीही मी जाब विचारत नसे. खऱ्या अर्थानं ती गृहस्वामिनी होती. शिवाय तिच्या हॉबी होत्या, महिला मंडळं होती, आणखी काही काही कार्यक्रम होते. राधाचं, आमच्या थोरल्या मुलीचं मागेच लग्न झालं होतं. आता घरात मी, कुंदा आणि राजेश, माझा मुलगा, एवढेच होतो. राजेश, त्याच्यावरही मी त्याच्या आयुष्यातला व्यवसाय निवडण्याची कोणतीही सक्ती केली नाही. त्याला पैशांना कधी कमी पडणार नव्हतं. आत्ता आत्ताच तो विशीचा होत होता. त्याची काय आवड होती ते मलाच काय त्यालाही माहीत नव्हतं. एक प्रकारच्या ट्रायल अँड एरर पद्धतीनं तो काहीतरी निवडेल. माझा त्याला एकच सल्ला होता, जो कोणी तुम्हाला इतका फायदा करून देतो म्हणत असेल त्यावर विश्वास ठेवू नको आणि काही झालं तरी दुसऱ्या कोणालाही कधी चुकूनही दोष देऊ नको. आपली कर्म आपणच निस्तरायची असतात. राजेशला मोटरसायकल होती. आधुनिकातल्या आधुनिक फॅशन्स करायला परवानगी होती. आर्थिक सवलतीही होत्या. फटाकड्या पोरींना तो फिरवतही असेल. माझ्या कानांपर्यंत काहीही आलं नाही. मी त्याला एकदाच आणि शेवटची सक्त ताकीद दिली होती. तो जर का हेरॉईन, कोकेन, ब्राऊन शुगर, गर्द, स्पीड अशांपैकी एखाद्या ड्रगच्या आहारी गेला तर मी त्या क्षणी त्याला घरातून हकलून देईन. विफलता आणि अयोग्य, सहानुभूती शून्य, पारंपरिक घरगुती वातावरणामुळे तरुण पिढी व्यसनांच्या आहारी जाते वगैरे सगळं एकदम भंकस आहे. अर्थात ही माझी वैयक्तिक खाजगी मतं होती. मी काही ती इतरांना कोणाला शिकवायला वा पटवायला निघालो नव्हतो. वरील संक्षिप्त विवेचनावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की मी आणि राजेश यांच्यातले संबंध प्रेमापेक्षा मैत्रीचे, पण जरा सावध मैत्रीचे होते. मला नाही वाटत माझ्या डोक्यावर जर काही लाखांचं कर्ज असतं तर ते त्यानं रक्ताचा घाम करून फेडलं असतं. मला नाही वाटत की वृद्धपणानं माझी विकलांग अवस्था झाली तर तो माझी शारीरिक शुश्रूषा करेल. ठीक होतं, परिस्थिती मीही स्वीकारली होती.
आता रात्रीचा एकट्यानं परत येत असताना मनात सारखे घरच्यांचेच विचार होते. माझ्या वर्तनामुळे त्यांनाही कोणताच उपद्रव पोचायला नको होता. आत्ताच्या तळघरातल्या भीषण शोकांत प्रसंगाचे पडसाद कुठपर्यंत उमटणार होते? महंती, गोयल, सायन्ना यांच्यासारखे नामवंत डॉक्टर एकाएकी बेपत्ता झाले की सर्व शहरात खळबळ माजणार होती. त्या सर्वांच्या बंगल्यांचे कसून शोध घेतले जाणारच. मग महंतींच्या तळघरातला प्रकार कसा लपून राहील? आणि त्या तिघा चौघांसमवेत मला सतत वावरताना सर्वांनी पाहिलं होतं. साहजिकच चौकशीचा लख्ख प्रकाश माझ्यावरही पडणारच. मग कुंदाच्या आणि राजेशच्या सोशल स्टेटसचं काय? आत्तापर्यंत त्यांनी पाराशर या नावाची प्रतिष्ठा भरपूर वापरली होती. आता त्यांची प्रतिक्रिया काय होणार होती? आत्ताच्या क्षणी तरी मला यातून कोणताही मार्ग दिसत नव्हता. कदाचित घटनांच्या परिस्थितीच्या रेट्याखाली मला निवडीचं स्वातंत्र्य असणारही नाही. कोणत्या स्वरूपाच्या अडचणी येणार आहेत याची मला कल्पना नव्हती, पण येणार यात शंकाच नव्हती. आमच्या वादग्रस्त प्रयोगालाही भरपूर प्रसिद्धी मिळणार होती. टीकेची आणि निंदेची भरपूर झोड उठणार होती आणि त्या सर्वांना तोंड द्यायला मागे मी एकटाच उरलो होतो. सर्वसामान्यांना नाही पण सदा सर्वदा संशय बाळगणाऱ्या पोलिसांना माझा संशय येणार नाही का? त्या चौघांच्या मृत्यूनं माझा आर्थिक, सामाजिक व व्यावसायिक काही फायदा होण्यासारखा आहे का याचीही ते जाच पडताळ करतील. ते कशाचा संशय घेतील काही सांगता येत नव्हतं. आजची रात्र अस्वस्थतेची जाणार होती यात शंकाच नव्हती. बारा वाजेपर्यंत मी वेळ तळमळत काढला. झोप सर्वथा अशक्य होती. डोळ्यांसमोर घडलेल्या प्रसंगांची आठवण पुसून जाणं अशक्यच होतं. पण तेवढ्यानं भागत नव्हतं. प्रसंगाचा शेवट झाला नव्हता. मला तर वाटलं ही तर केवळ सुरुवात होती. सर्वसामान्यांच्या अनुभवापलीकडचं, कल्पनेतही येणार नाही असं काहीतरी तिथे घडलं होतं. त्या तळघरात एक भयानक घातकी, एक विलक्षण धोक्याचं अस्तित्व प्रवेशलं होतं. त्या धोक्याची कल्पना द्यायला हवी, पोलिसांना द्यायला हवी. मला असं लपून बसून चालणार नव्हतं. त्या चौघांबरोबरच मीही त्या प्रयोगात समप्रमाणात हिस्सा घेतलाच होता. यश आलं असतं तर मग त्याचं श्रेय कसं अभिमानानं घेतलं असतं. मग आता अपयश आलं होतं किंवा प्रयोगाचं फलित अनपेक्षित आलं होतं, त्याची जबाबदारी मी कशी टाळू शकत होतो?
पोलिसांशी माझा अनेक वेळा संबंध आला होता. त्या त्या दरवेळी त्यांनी मला एक तज्ज्ञ म्हणून मानानं आदरानं वागवलं होतं. पण आता मी एका वेगळ्याच भूमिकेतून त्यांच्याकडे जात होतो. ते मला कदाचित एक संशयित म्हणूनही मानण्याचा संभव होता. माझ्या डोळ्यांसमोर इन्स्पेक्टर भोसले यांचं नाव आलं. त्यातल्या त्यात जरा तारतम्य ठेवणारे, हातातील अमर्याद सत्तेचा वापर अतिशय तोलून मापून करणारे, तत्वाशी कधीही तडजोड न करणारे. मी पोलीस कंट्रोल रूमला फोन लावला. डॉक्टर पाराशर म्हणल्यावर त्यांनी भोसले कुठे आहेत याची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. त्यांना मी माझा नंबर दिला. सात आठ मिनिटातच फोनची घंटा खणखणली. दुसऱ्याच घंटेला मी रिसिव्हर उचलला. डॉक्टर पाराशर बोलतोय. मी इन्स्पेक्टर भोसले. माझ्याशी काही काम होतं सर? होय, महत्वाचं काम आहे. आता तुम्ही कुठे भेटू शकाल? तुम्ही कमिशनरच्या ऑफिसात येता का? मी तिथे आहे. ठीक आहे, पंधरा वीस मिनिटात येतोच मी. मी पुन्हा गाडी बाहेर काढली तेव्हा गारठा चांगलाच वाढला होता. शर्ट जरा जाडसर घातला होता, शिवाय शेजारी पूल ओव्हरही ठेवला होता. त्यांच्याबरोबर रात्रीचं बाहेर पडावं लागणारच होतं. बिल्डिंगच्या लॉबीमध्येच भोसले माझी वाट पाहत होते. मला आत येताना पाहताच ते मला खूण करून एका लहान खोलीत गेले. आम्ही दोन खुर्च्यांवर बसताच ते माझ्याकडे जरा नवलानं पाहत म्हणाले, येस डॉक्टर, इतकं महत्वाचं असं काय काम आहे यावेळी? मी घसा साफ केला आणि बोलायला सुरुवात केली. आधी आमची पाचांची नावं, मग आधीच्या नाना कल्पना, नाना तर्क, मग डॉक्टर मेघांची सूचना, मग गंभीर विचार, मग आमच्या प्रयोगाची पद्धत, योग्य माणसाचा शोध, काकांचा खऱ्या नावानं परिचय, त्यांनी लिहून दिलेलं इच्छामरणाचं कबुलीपत्र, मग त्यांना महंतींच्या तळघरात हलवणं, मग त्यांच्यावरचा हिप्नॉटिझमचा प्रयोग आणि मग त्यांचं जीवन संपवणारं इन्शुलिनचं इंजेक्शन, मग सकाळपासून तासा तासानं घडत गेलेली प्रश्नोत्तरं, आम्ही काढलेले निष्कर्ष, प्रश्नांना काकांचे प्रतिसाद, मग डॉक्टर मेघांची निर्घृण हत्या. हा भाग वर्णनात येताच भोसले एकदम ताठ उठून बसले. आतापर्यंत ते केवळ सौम्यच दखल घेत होते. मग त्या विद्रूप ध्यानाचं दर्शन, डॉक्टर सायन्नांचा हृदयक्रिया बंद पडून मृत्यू, तळघरातले दिवे फटाफट फुटून आत झालेला अंधार, मी तळघराबाहेर काढलेला पळ आणि गाडी सुरू करताना कानावर आलेली ती आरोळी. बोलून बोलून मला दम लागला होता. श्वास जोरानं येत होता. भोसले माझ्याकडे एकटक पाहत होते. स्वतःशीच मान हलवत शेवटी ते म्हणाले, रोज नवी नवी आश्चर्य कानावर येतात नाही का? इन्स्पेक्टर, तुमचा माझ्या शब्दांवर विश्वास बसलेला नाही. तुम्ही पाच प्रतिष्ठित डॉक्टर एकत्र येऊन एका रुग्णाला इंजेक्शन देऊन त्याचं आयुष्य संपवाल. मृत्यूनंतर काही कोणतंही अस्तित्व आहे का पाहण्यासाठी हिप्नॉटिझमचा वापर कराल. शंभर वर्षांपूर्वी लिहिलेल्या एका काल्पनिक कथेवर विश्वास ठेवून? विश्वास बसायला जरा कठीणच, तुम्हाला नाही का असं वाटत? तुम्ही माझ्याबरोबर डॉक्टर महंतींच्या तळघराला भेट का देत नाही? एका मिनिटात सगळा खुलासा होणार नाही का? भोसले अजूनही माझ्याकडे एकटक पाहत होते. बाहेर माझी गाडी आहे, वाटलं तर मी स्वतःच तुम्हाला तिथे घेऊन जातो. तुम्ही इतके उत्सुक का झाला आहात डॉक्टर? तुमचा खरंच विश्वास बसत नाही? शहरावर एक केवढा अरिष्ट कोसळू पाहत आहे, तुमच्या लक्षातच येत नाही? ठीक आहे, चला. माझ्याकडे चमत्कारिक नजरेनं पाहत ते म्हणाले आणि उठले. कमरेला रिव्हॉल्वर आहे ना याची त्यांनी हातानं चाचपून खात्री करून घेतली. त्याचा काही उपयोग व्हायचा नाही इन्स्पेक्टर. विसरू नका की हे काका आधीच मृत झालेले आहेत. असं पाहू पाहू, चला. शेवटी आम्ही माझी गाडी घेतलीच नाही, पोलीस जीपच घेतली. महंतींच्या बंगल्यापाशी पोहोचायला वीस मिनिटं लागली. बंगल्याचा आवार आतल्या खोल्या सर्व गुडूप अंधारात होतं. एवढासाही आवाज येत नव्हता. तुमच्यापाशी टॉर्च आहे? मी उतरता उतरता विचारलं. तळघरातले सर्व दिवे फुटलेले आहेत. त्यांनी डॅशबोर्डच्या कंपार्टमेंटमधला मोठा टॉर्च काढला. एकदा लावून नीट चालतो ना याची खात्री करून घेतली आणि मग तेही उतरले. चला, मी तुमच्या मागे आहेच. बंगल्याला वळसा घालून आम्ही मागच्या बाजूस आलो. तळघराकडे जाणारी बाहेरची वाट तिथून होती. एक चौकोनी भाग आत गेला होता. उघड्या जिन्यानं आठ पायऱ्या खाली जात होत्या. पार अंधार होता. वरूनच भोसल्यांनी टॉर्चच्या प्रकाशाचा झोत खाली टाकला. तिथूनच आम्हाला ते दिसलं. तळघराच्या दाराच्या चिरफाळ्या उडाल्या होत्या. वास्तविक दार आत उघडत होतं, पण दाराला आतून जोराचा दणका बसला होता. दार बाहेरच्या बाजूस फेकलं गेलं होतं. आम्ही पायऱ्यांवरून सावकाश सावकाश खाली गेलो. दारातूनच भोसल्यांनी आत प्रकाश टाकला. आत हाहाकार माजलेला दिसत होता. मोठं ऑपरेशन टेबल एका अंगावर कलंडून पडलं होतं. प्लास्टिक शीट खालचे मेघ आणि सायन्ना यांचे देह बाहेर ओढले गेले होते. तिथेच गोयल पडले होते. त्यांची मान अनैसर्गिक कोनात वळली होती आणि महंती, त्यांच्याकडे तर पाहावतच नव्हतं. एखाद्या भुष्याच्या बाहुलीसारखं त्यांचं निष्प्राण शरीर एका कोपऱ्यात भिरकावून दिलेलं होतं. काकांच्या कलेवराचा पत्ता नव्हता. तळघराच्या दारापासूनच भोसले माझ्याकडे वळून पाहू लागले.
डॉक्टर, तुम्ही म्हणत होतात ते काका कुठे आहेत? मी दाराच्या चिरफळ्यांकडे बोट केलं. भोसल्यांच्या भुवया वर गेल्या. वर टेलिफोन असेल ना, चला मला दाखवा. मला पुढे घालून ते माझ्या मागून येत होते. मधल्या हॉलमध्ये एका अष्टकोनी टिपॉयवर टेलिफोन होता. खिशातला रुमाल काढून भोसल्यांनी रुमालात रिसिव्हरचं अगदी टोक धरलं. पोलिसांचा नंबर पेननं फिरवला. फोटोग्राफर, डॉक्टर, फिंगरप्रिंट तज्ज्ञ, शववाहिका त्यांच्या भराभरा दिलेल्या ऑर्डरप्रमाणे सर्व संशोधक टीम एवढ्यातच हजर होईल. भोसले, ते काका कुठे गेले याचा शोध घ्यायला हवा, मी म्हणालो. मला आतल्या आत एक शंका यायला लागली होती. डॉक्टर, अजूनही तुम्ही तीच भाकड कथा सांगणार आहात का? अजूनही तुम्ही त्याच मृतावस्थेतून उठलेल्या प्रेताची कहाणी सांगणार आहात का? मी दोन्ही हातांनी डोकं गच्च आवळून धरलं. गॉड, ओ गॉड, इन्स्पेक्टर, तुमच्या लक्षात कसं येत नाही? ते आता आमच्या पाचांपैकी उरलेल्या शेवटच्या एकाची माझी हत्या करण्यासाठी गेलंय माझ्या बंगल्याच्या दिशेनं. आपल्याला आत्ताच्या आत्ता तिथे जायला हवं, त्याला अडवायला हवं. बंगल्यात माझी पत्नी आहे, मुलगा आहे, त्यांना कशा कशाची कल्पना नाही. ते अगदी बिनधास्तपणे झोपी गेलेले असतील. या काकांना तुमचं नाव पत्ता माहीत होतं? नाव माहीत होतं अर्थात, पण पत्ता या बाकीच्यांना माहीत होता की त्याला जाणून घ्यायला काय उशीर लागणार हो? भोसले स्वतःचीच मान हलवत होते. हे पहा, त्यांना फोन करून धोक्याची सूचना तरी द्या, सावध राहायला सांगा. काही झालं तर हा नंबर तरी द्या, एवढं तरी करा माझ्यासाठी प्लीज. मी त्यांना घरचा नंबर सांगितला. पंधरा वीस रिंगा वाजल्यावर ते फोन खाली ठेवण्याच्या बेतात होते. तेवढ्यात तिकडे कोणीतरी रिसिव्हर उचलला. भोसल्यांच्या बोलण्यावरून तो बहुधा राजेश असावा. भोसल्यांचं बोलणं मोघम वाटत होतं. केवळ माझ्या समाधानासाठी म्हणून ते काहीतरी बोलत होते. मी पुढे झालो आणि म्हणालो, इन्स्पेक्टर, तुम्हाला फिंगरप्रिंटची काळजी वाटत असेल तर तुम्ही हातात फोन धरा, मला त्याच्याशी बोलू द्या, एक मिनिट फक्त. शेवटी समाजात मलाही काही पोझिशन होतीच की. भोसल्यांवर त्याचा काही ना काही दबाव होताच. त्यांनी फोन पुढे केला. हॅलो राजेश, मी बाबा बोलतोय. मी काय सांगतो ते नीट ऐक. मला पुन्हा पुन्हा समजावून सांगत बसण्याला वेळ नाही. बंगल्याची सर्व दारं आणि सर्व खिडक्या आतून लावून घे. आईला उठव. तुम्ही माझ्या स्टडीत गाद्या घ्या, तिथे फोन आहे, आणि बाहेर लक्ष ठेवा. दारावर थाप पडली किंवा घंटा वाजली तरी दार उघडू नका. कोण आहे, काय काम आहे असली चौकशी करत बसू नका. स्पाय आयमधनं बाहेर कोण आहे ते पहा. काही भलतं सलतं दिसलं तर ताबडतोब या नंबरवर फोन कर. इथे इन्स्पेक्टर भोसले आहेत, आणखीही पोलीस असतील. आता वेळ महत्वाचा आहे, मी सांगतो तसं कर. काही झालं नाही तर सुदैवच, पण मला काहीतरी भलतंच घडण्याची भीती वाटते. राजेश, तू आणि आई सांभाळून राहा.
पाच सात मिनिटातच फर फर आवाज करत गाड्या आल्या. पोलीस व्हॅन होती, शववाहिका होती, डॉक्टरांची गाडी होती. तळघरात एकच प्लग होता. डॉक्टरांनी बाहेरच्या लँडिंगच्या सॉकेटमधून एक्सटेन्शन कॉर्डनं वीज तळघरात आणली. लखलखते फ्लॅश उडत होते. खालची भयानक दृश्य कायमच्या रेकॉर्डसाठी चित्रित होत होती. सर्व सामानावर, सर्व पृष्ठभागांवर पांढऱ्या पावडरचा फवारा उडत होता. एका काचेच्या स्लाईडवर त्यांनी माझेही दोन्ही हातांच्या बोटांचे ठसे घेतले. मृत्यूची कारणं इतकी उघड होती की डॉक्टरांना फारसा विचारही करावा लागला नाही. मृत्यूच्या वेळांचा त्यांचा अंदाज बरोबर होता. मधून मधून ते माझ्याकडे जरा नवलानं पाहत होते, पण मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्नही केला नाही. खरं म्हणजे माझं लक्ष समोर नव्हतंच. एखाद्या पायी चालणाऱ्याला, म्हणजे जो न दमता मैलच्या मैल जोरात चालू शकेल किंवा पळूही शकेल, इथपासून ते माझ्या बंगल्यापर्यंत पोचायला साधारण किती वेळ लागेल याचं मी मनातल्या मनात गणित करत होतो. अनेक घटक अज्ञात होते. त्याला पत्ता समजला तरी शहराची मांडणी समजेल का? सर्वात जवळची वाट माहीत असेल का? वाटेत त्याला पाहणाऱ्यांनी त्याच्यावर एखादा हल्ला चढवला तर? ही काही अगदीच अशक्य कोटीतली गोष्ट नव्हती. वरती फोनपाशी बसवलेला कॉन्स्टेबल घाईघाईनं खाली आला. भोसले साहेब, भोसले साहेब, फोन! तो ओरडला. इन्स्पेक्टर भोसले आणि त्यांच्या मागोमाग मी असे घाईघाईनं वर गेलो. टेबलावरच्या फोनमधून किनरा आवाज येतच होता. भोसल्यांनी फोन कानाला लावला. बोला, जरा सावकाश बोला, ते म्हणाले. आणि दोन तीन मिनिटं ऐकताच ते म्हणाले, ठीक आहे, मी येतोच तिथे, जास्तीत जास्त दहा मिनिटं. फोन खाली ठेवता ठेवता ते म्हणाले, इतर काहीही असलं तरी तुमचा अंदाज इथे मात्र खरा ठरला डॉक्टर. तुमच्या बंगल्याच्या दाराला तेच ते तुम्ही वर्णन केलेलं धडका देत आहे. चला. एकदा ठरवल्यावर त्यांनी एक क्षणही दवडला नाही. खाली हजर असलेल्या शिपायांपैकी भराभर चौघांची नावं घेतली. चला माझ्याबरोबर, ते म्हणाले आणि बाहेर पडले. चला डॉक्टर, भोसले म्हणाले. आम्ही जीपमध्ये चढलो. भोसल्यांनी वरचा लाल फ्लॅशर आणि पोलीस सायरन चालू केला. फर्र आवाज करत खालची वाळू उडवत जीप वळली, बाहेर आली, रस्त्यानं निघाली. इन्स्पेक्टर, मी म्हणालो, तुमच्या माणसांनी कशाची अपेक्षा करायची याची थोडीशी पूर्वसूचना त्यांना द्या. नाहीतर तिथे गेलो की ते नुसते पाहतच राहतील. वेळ क्षण क्षण महत्वाचा आहे. भोसल्यांनी मान हलवली. तुम्हीच सांगा, ते म्हणाले आणि मग मागे वळून मोठ्या आवाजात म्हणाले, हे डॉक्टर पाराशर काय सांगत आहेत ते ध्यान देऊन ऐका रे.
साहेबांना आत्ता फोन काय आला होता माहितीये का? मीही मोठ्या आवाजात म्हणालो. फोन माझ्याच घरून आला होता. फोनवर माझाच मुलगा बोलत होता. आता मी सांगतो त्यावर विश्वास ठेवा, कारण मी ते स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय. ते एखाद्या समंदासारखं आहे, एखाद्या खविसासारखं आहे. लाल लाल प्रकाश, आग ओकणारे डोळे, आग आणि धूर ओकणारं काळं तोंड आणि सहन होणार नाही अशा कर्कश आवाजात सारखी येणारी आरोळी. शिपाई माझ्याकडे आणि भोसल्यांकडे आळीपाळीनं पाहत होते. त्यांचा अविश्वास तर त्यांच्या चेहऱ्यावरच दिसत होता. त्यांना ती एखादी खोटीच वाटत होती का? मग त्यात त्यांचे साहेब कसे सामील झाले होते? सुरुवातीला माझाही विश्वास बसला नव्हता, भोसले म्हणाले. पण फोनवरून मी प्रत्यक्ष वर्णनच ऐकलंय. डॉक्टर सांगतात त्यावर तुम्ही विश्वास ठेवावा हेच चांगलं. नुकसान तर काहीच होणार नाही. त्याच्या शरीरात राक्षसी शक्ती आहे, मी पुढे बोलायला लागलो. नुसत्या हातांनी त्यानं एकाचा पार कोथळा बाहेर काढलाय. तुम्ही त्या तळघरात पाहिलं ना, तो सारा त्याचाच प्रताप आहे. त्याच्याशी आता आपला मुकाबला आहे. त्यांचे डोळे मोठे मोठे झाले का? रंग जरा उतरले का? जमेची म्हणता येण्यासारखी एकच बाजू आहे, मी त्यांना धीर देण्यासाठी म्हणालो. शक्ती जरी अफाट असली तरी ते ज्या मानवी शरीरात आहे त्याच्या मर्यादा त्याच्यावर आहेत. त्या त्याला उल्लंघिता येत नाही. तो हवेत उडू शकणार नाही, पन्नास साठ फूट उंच किंवा लांब उडी मारू शकणार नाही. आपण सहा जण आहोत. मला वाटतं आपण त्याला जकडायला पुरेसे आहोत. पण ऐनवेळी कोणी दगा देऊ नका. तुमचे साहेब सांगतीलच काय करायचं ते. आणखी एक विचार माझ्या मनात आला. तुमच्या सामानात जाड दोरखंड किंवा साखळदंड असला तर तो तयार ठेवा. आम्ही माझ्या बंगल्याकडे जाणारा शेवटचा रस्ता घेतला होता. एक वळण घेतलं की बंगला नजरेसमोर येणार होता. हा भाग जर शहराच्या मध्यभागातला असता तर फिरणारा लाल बीकन आणि हेल काढणारा सायरन यांनी शेकडो लोक रस्त्यावर, दारात, गॅलरीत आले असते. पण हा पडला पॉश वरच्या वर्गाचा रेसिडेन्शियल एरिया. त्यांना जगाचं जणू सोयर सुतकच नव्हतं. आपापल्या हेज गार्डन मागे प्रकाशित दिवाणखान्यांतून ते एखादं ड्रिंक घेत टेलिव्हिजन पाहत बसले असतील. पण आत्ताच्याच वेळी सोयीचं. बघ्यांची गर्दी जितकी कमी असेल तितकं चांगलंच. जे काही दृश्य दिसणार होतं ते सर्वसामान्यांच्या नजरांसाठी खासच नसणार. हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि ही कथा संपूर्ण ऐकण्यासाठी कथेची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला विसरू नका.